चला पोरांनो, चार बिअर आहेत, अर्धी अर्धी मारू, मग काय नंतर मग बघू हटत मग काय.
वरती आपण बसू. मागव.
काय नाही आहे, अर्धी अर्धी मारू आपण, सहा जण मिळून.
अर्धी अर्धी हा, सात
हा.
आता नंतर एक बॉक्स मागवू.
काय पण टाकलं मध्ये त्या आईला काय पण टाकलं मध्ये वाटेमध्ये.
मी तर काय काय
आय.
पोरांनो, सावकाश या, वरती बघा सली आहे, सावकाश आहे, गवत बिवत आहे, आरामात या.
हा, माझी
ए विठोबा बघा सले इथं.
माझी बिअर संपली.
हे मुंबईवर आले वाटतं.
मुंबईवरनं आली ती पोरं, त्यांना पाहिजे का नको?
त्या लागाय बिगाय तर डोक्याला. कुठे बसायचं इथं? गवत किती आहे?
फिरताय इकडे बसा, इकडे चांगली जागा आहे, साफ करून बसा.
मुंबईवर ना.
मस्त व्यवस्थित बसूया आणि हवेशीर पिऊया आणि तराट होऊन घरी जाऊया.
चला चला काढा, वाढला. चकना विकना आणलाय चांगलं एकदम.
याला एक नंबर जागा भेटले इथं.
हा, बसा.
पोरं, पाऊस पण येतोय. कारण पाऊस आला.
पाऊस येऊ द्या, आता काय आपल्याला जायचं उद्या मुंबईला, बसा.
चालतो.
काय रे पोरांनो, तुम्ही टुबक पिताय, तुम्ही तुमची बॉटल हातान फोडशी, मला ओपनर द्या.
दातानी फोड.
तुम्ही काय पोरीसारखी दारू पिताय टुबक? एलपी पिया.
अरे टुबकचा वास मारत नाही घरी, एलपीचा वास मारतो घरी.
तुम्ही तुबक पाच सहा बीसी हो घालवशी हो, पण आम्ही एक पी एल ना एल पी तर झँग होतो आम्ही.
काय बोलतोस? आता टुबक पी, आम्ही पासा केलो ना, तुम्ही एक एलपी झँग होशी, तुम्ही घरी झोपशी, आम्ही झोपणार नाही.
हा,
ती तुबक मुतूनच जाते. एल पी पिऊन बघ एकदा.
काय बोलतोस?
मग
तुम्ही तू बघ काय करता, एलपी करता, मला ग्लास द्या पहिला. हा एक ग्लास
बर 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 ग्लास आता.
असा भरू काय?
बर आता बर.
धर फोड, घे फोड.
काय
हो चल चला.
चायला फुटली. जरा चेअर.
चला चला चला.
उद्याचा प्लॅन काय?
काय नाही, उद्याचा उद्या बघू आपण काय आहे ते.
आजचा चकण्याचा काय नाही तर उद्याचा काय बघता.
तू काय बोलतोस? पियाची तर पी, नाही तर जा, फुकटची पियाची आणि चकना पाहिजे याला मोठा.
तुमची तुम्ही पिया, मी चाललो घरी माझ्या.
जा ना, तुला कोणी थांबवलं?
फुकटचे पितोय तर मिजाज मोठा आहे, जा.
बस.
अरे बस बस बस, कुठं चाललंय?
उद्यापासून उद्यापासून आलो तर माझ्या नाव चेंज करा.
अरे बस बस बस, अरे कुठे राग मानते? अरे बस बस, बस.
चला मी चाललो. अरे ये ना म्हणा.
अरे कुठे राग मानते? ये ये ये.
दारू बिरू नको म्हणा, बरोबर वाट लावतो बरोबर. यायला मला चकना नाही देत खायला बरोबर. खायला त्यांची बरोबर वाटच लावतो ना. आता उद्या वाट लावली ना ह्यांची, नाही मला चकना देत खायला.
उद्या वाट नाही लावली ना यांची.
अरे उद्या नको, आत्ता लाव वाट.
आत्ताच लावू काय?
हा आत्ताच लाव.
तू बोल फक्त, तू नंबर दे पोलिसांचा.
हा आत्ताच लाव. हा हा कर. हा रोजचा त्रास आहे या पोरांचा वाला. कर फोन तू कर.
थांब, नंबर बोल त्यांचा.
वन डबल झिरो घे.
One double zero. थांब, फोन केला आता जरा. हॅलो हॅलो साहेब, विनीत दबडे बोलतोय कडव्यातून.
हा बोल.
लय पोरं हे त्रास करतात आम्हाला, इथं बसतात ते रस्त्याला.
हा थांब, आलो आलो.
हां
हा बोल, कोणी फोन केलेला?
हा साहेब, मीच केलेला काय.
काय आला?
अरे साहेब, इथं रोज ती पोरं बिया बसतात, रोज त्रासच देतात आम्हाला.
चल, कुठं पोरं बसली तिथे दाखवा.
चला साहेब, तुम्हाला दाखवतो, वरतीच बसले. चला चला साहेब, इथनंच रस्ता आहे बघा, तुम्हाला नेऊ वरती. फ्लॅश दाखव, फ्लॅश दाखव साहेब ना.
अरे गावंदळात कुठल्या गावंदळात बसतात काय
इथनंच आहे साहेब रस्ता, इथनंच. नाही साहेब, इथनंच आहे
मायला.
साहेब. येशील ना? या, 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 इकडे साहेब. आलो, आलो.
फ्लॅश बंद करा, फ्लॅश बंद करा. आज यांची गा- ग्लास संपला.
मग ते काय रे नाम्या, तुझ्या आई आम्हाला पाजायची आहे?
हा? बस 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 बस.
उद्या उद्या मार रे.
नाही नको मला, जास्त जास्त झालं.
अरे घे रे, मला जास्त आले. च्या मायला ह्यांच्या.
अरे कोण रे?
पोलीस पोलीस पोलीस, धावा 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 धावा, पळा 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 पळा.
याच्यासोबत काय झाला?
काका महाराज आहे ना अजून
हा?
रोजची नाटके.
रोजची नाटकं आहेत त्यांची.
किती बा- रो- रोज बाजार
रोजची नाटक आहेत.
हा,
असतो यांचा.
कोण कोण होते याच्यासोबत?
रोजचा बाजार
नाही,
कोण कोण
इथं वरती.
चंगू चंगू आणि मंगू.
काय नाही चंगू मंगू,
कोण चंगू?
हे चंगू इथं बसलेले, इकडे
कुठे गेले ते चंगू मंगू? त्यांना
काय नाही, काय
गेले पळाले.
सगळ्यांना आपल्या पोलीस चौकीत जायचं घेऊन.
हा
काय नाही, काय नाही, असं काय नाही.
हा, इथं रोज रोज पिताव आणि या तमाशा करताव इकडे.
अच्छा,
नाही, आम्ही नाही करत,
हे पूर्ण तमाशा असतो.
मग हा काय बोलतोय?
खोटं बोलतो तो.
सोबत होता
साहेब, त्या साहेबांच्या पाठीमागे तू उभा आहे, तू पण होता माझ्यासोबत.
तू.
अरे तू पण होतास काय?
साहेब नसतो इथं. मी तुम्हाला कॉल केला असता, इथं असतो तुम्ही.
मग मग तुझा काय विषय झाला?
मला काय नाही विषय साहेब, रोज बसतात इथं.
विषय साहेबांचा खोल आहे.
रोज बसतात, मग तू फोन केलास, मग तुला माहिती असं तुझा काहीतरी चकना बिकण्याचा काय प्लॅन?
नाही नाही
दारू बिरू तू पण नाही पियत. काय रे, बाकीची पोरं कुठे आहेत?
नाही माहित साहेब, नाही.
बाकीची पोरं कुठे गेली रे? हा,
एक ह्याला गावडा गेला, एक त्याला गावडा गेला,
कुठल्या लावड्याला गेला? याला लावड.
तिकडे ह्याला गावडा गेला. बोल साहेब, ती बघा तिकडे तिकडे पळाली, ती बघा साहेब, ती बघा तिकडे पळाली, ती बघा ती बघा तिकडे तिकडे.
आबा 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 आबा.
साहेब साहेब बघताय ना बघताय.
हो साहेब, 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 मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही साहेब, मी नाही, मी नाही.
बाकीची पोरं कुठे आहेत? बाकीची पोरं कुठे आहेत? बाकीची पोरं कुठे आहेत? दाखव.
बाकीचे आहेत आहेत, चला दाखव. ते बघ, तिकडे तिकडे एक तिकडे लपलाय, एक तिकडे लपलाय, एक तिकडे लपलाय. चला चला.
साहेब हेच आहेत, हेच आहेत साहेब, हेच आहेत.
साहेब साहेब हा बघा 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 बघा.
साहेब धुपटे टाका त्याला, धुपटे टाका एक.
जाम बाजार असतो यांचा.
हो, मी नव्हतो साहेब, मी नव्हतो, मी नव्हतो
बाहेर निघ, बाहेर निघ. हाय साहेब.
साहेब, मी नव्हतो.
तुमच्यासोबतचे बाकीचे कुठे गेले?
साहेब साहेब
नाही साहेब, आम्ही एवढेच होतो.
साहेब आम्ही एवढेच होतो साहेब.
साहेब नाही, अजून दोन जण होते, दोन जण.
नाही साहेब, एवढेच होते.
काय रे, तुला नंतर बघतो, थांब.
साहेब दोन जण होते.
बाकीचे कुठे गेले? नाही साहेब, एवढेच होते.
साहेब अजून दोन जण होते, दोन जण होते.
नाही साहेब, आम्ही एवढेच होतो.
नाही साहेब,
पोलिसांसमोर दादागिरी
नाही साहेब, दोन जण होते.
पण मस्त लपलं, आपण भेटणार नाही, आपण आपण भेटणार नाही, आपण मस्त लपलो.
ते बघ साहेब, तिकडे गेले, तिकडे गेले. नाही आपण.
नाही साहेब, हे बघ, इकडे इकडे कुठेतरी गेलेत ते.
नाही साहेब, दोन जण होते यांच्यासोबत अजून.
श्यामा.
साहेब सॉरी सॉरी साहेब, साहेब आम्ही काय नाही करत साहेब, साहेब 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 सॉरी साहेब. या सगळ्यांना जेलची हवा आवडवल्याशिवाय हे सुधारणार नाही चालेल.
हा तुला तुला साहेब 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 जाऊ द्या.
चल घेऊन या चल.
साहेब जाऊ द्या ना.
चला चला.
साहेब पाय तुला दाखवतो.
साहेब साहेब जाऊ साहेब जाऊ द्या.
साहेब चला, तुम्हाला जेलची हवा आवडवल्याशिवाय सुधारणार नाही.
नाही साहेब,
चला
हा.
साहेब साहेब
आतमध्ये टाकायचं.
साहेब साहेब
ते तू पण चल.
साहेब
साहेब चालतो.
पण याच्यासोबत असतील.
मी नव्हतो, मी येतो साहेब.
चला चला सगळ्याला.
आजपासून दारू नाही पिणार, भांडणार नाही करणार साहेब.
नाही साहेब, यांना सगळ्यांना.
तुम्ही.